प्रलोभनं देणारी अशा पद्धतीची आहे, त्या अनुषंगाने त्यांच्यावरती कारवाई केली जाऊ शकते. तुम्ही कशा पद्धतीनं बघताय?
असं आहे की निवडणूक आयोग हे पूर्वीचे निवडणूक आयोग जे होते ते निवडणूक होण्यापूर्वी 3 महिने कुठल्याही आर्थिक लाभाच्या योजना जाहीर झाल्या तर त्याला स्टे देत होते. कोण मतदाराला आर्थिक लाभाच्या योजना जाहीर करून त्यांचं मतदान आपल्या पारड्यात पाडण्याचं किंवा त्यांचं मतपरिवर्तन करण्याचं जर योजना जाहीर झाली तर निवडणूक आयोग त्याला स्टे देत होता. पण आताचा निवडणूक आयोग हा आंधळा आहे, मुका आहे, बहिरा आहे आणि कोणाच्या तरी पार्टी कार्यालयात बसलाय की काय असं वाटतं. आता बोलून फायदा काय? आता बोलून फायदा काय? लाडकी बहीण योजना जाहीर झाली निवडणुकीच्या तोंडावर. परवाच्या दिवशी बिहारमध्ये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 10-10 हजार रुपये गेले निवडणुकीच्या तोंडावर. कौशल्य विकास योजनेअंतर्गत प्रत्येक गावामध्ये दोन दोन सरकारी आम्ही या माणसं नेमणार, भरणार म्हणून सांगितलं निवडणुकीच्या तोंडावर. परवांच्या दिवशी प्रत्येक मंत्री जाऊन सांगतोय की माझ्याकडे हे खातं आहे, माझ्याकडे ते खातं आहे, मी मालक आहे, तुम्हाला एवढे पैसे देईन. निवडणूक आयोगाचे कान डोळे काय उघडे आहेत की नाही? असायला पाहिजे की नाही? पूर्वी अशी घोषणा जाहीर झाली तर ताबडतोब त्याला स्टे दिला जायचा, ताबडतोब ती योजना रद्द केली जायची. आज निवडणूक आयोगाच्या नजरेखाली, निवडणूक आयोगाच्या समोर अशा पद्धतीनं ज्या वेळेला भ्रष्टाचारी योजना आणि सरकारी पैसे वाटून, त्यांच्या खिशातले ते वेगळेच, पण सरकारी पैसे वाटून लोकांची मतं घेत आहे आणि निवडणूक आयोग सगळं हे उघड्या डोळ्यानं बघतंय. निवडणूक आयोगाची स्वायत्त संस्था कसली आहे, आहे की नाही? आणि म्हणून आता बोलून फायदा नाही. निवडणूक आयोग फक्त बोलतंय, कारवाई काही करत नाही.
लोकसभा विधानसभेला एक मुद्दा होता, लोकसभा विधानसभेला.
कि ये पूर्व पीएम नेहरू ने जो बाबरी मस्जिद बनाने के लिए फंडिंग जो है सरकारी खाते में से मांग की थी और इसका विरोध ये सरदार वल्लभ भाई पटेल ने किया था, क्या कहना चाहेंगे?
ऐसा है, भारतीय जनता पार्टी के जितने भी नेतागण है वो कभी भी कुछ भी बोलते हैं तो स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू को ही गालियां देते हैं. स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू जी 1964 में उनका देहांत हो गया. 36 और 50, 61 इयर्स, 61 साल हो गए, फिर भी तुम उनको गाली दोगे. इंदिरा गांधी का मर्डर 1984 में हो गया, उसको 41 इयर्स, 41 साल हो गए, फिर भी तुम उनको ही गाली दोगे. राजीव गांधी का मर्डर 91 में हो गया, उसका मतलब उनको 33 इयर्स हो गए, तो भी गाली देंगे. गाली देके हम अच्छे कैसे हैं ये बताने की कोशिश कर रहे हैं, लेकिन लोग तुम्हें 12 साल सत्ता देने के बाद में तुमने क्या किया? तुमने कुछ भी नहीं किया.